की वृक्षांची पाने हाले ज्याची सत्ता किंवा
तुझी सत्ते वेदासी बोलणे, तुझी सत्ते वेदासी बोलणे,
तुझी
बोलणे, तुझी वेदासी बोलणे,
सूर्यासी चालणे तुझी सूर्यासी चालणे तुझी सूर्यासी चालणे तुझी सूर्यासी चालणे तुझी ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा,
समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
सूर्यासी चालणे तुझी बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. आइए हनुमंत बिराजिए, आइए महाराज
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए हनुमंत विराज, आइए हनुमंत विराज,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
कृपा करो पवन कुमार, दया करो अंजनी के लाल, आज हनुमंत विराज, आइए हनुमंत विराज.
कृपा करो पवन कुमार, कृपा करो पवन कुमार,
आइए हनुमंत विराज, आइए हनुमंत विराजिए विराजिए.
जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभू, जय जय माखन चोर. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. जयाची क्रिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरुंजते नमस्कार. आता विठ्ठल. क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याची महान मूर्ती, तसेच या वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे, सदैव वैकुंठाला जाणारे, पाचव्या वेदाचे निर्माते, सकल संत भूषण, हृदय सम्राट, संत सम्राट, जगद्गुरु जगद्वंदनीय तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग असून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय या मृत्यूलोकामध्ये आलेल्या प्रत्येक जीवाला विचार करायला सांगतात, पण कोणता विचार सांगतात हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या आशीर्वादाने की त्या भगवंताशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही बाबा, की वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता किंवा
तुझी सत्ते.
वेदासी बोलणे तुझी वेदासी बोल
तुझी
तुझी
वेदासी बोलणे, तुझी
बोलणे तुझी वेदासे बोलणे
वेदासी बोलणे,
सूर्यासी चालणे तुझी सूर्यासी चालणे तुझी सूर्यासी चालणे तुझी सूर्यासी चालणे तुझी ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा,
समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा.
सूर्यासी चालणे तुझी बाणी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे. असा असणारा तो भगवान परमात्मा आणि त्याच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला हा अखंड हरिनाम किर्तन महोत्सव. आणि या किर्तन महोत्सवामध्ये आज या ठिकाणी सहाव्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आलं. प्रथमतः माझं परमभाग्य समजते बाबा. तसेच शिवतेज तरुण मित्र मंडळ आयोजित कीर्तन महोत्सव देशवंडी, मार्गदर्शक असतील शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे, तसेच आयोजक असतील गणेश भाऊ खेवरे सरपंच व समस्त ग्रामस्थ देसवंडी. आता या ठिकाणचं वातावरण अगदी सुंदर आणि पवित्र आहे, सुंदर वातावरण आहे. आणि मी असं ऐकलंय की जे शिवसेना आहे, तरुण मित्र मंडळ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन प्रयोजन केलेलं आहे. तसेच गावकरी मंडळी आहे, तसं नाही मला म्हणायचं नाही, परंतु विशेष म्हणजे आजकाल आपण जर पाहिलं तर तरुण वर्ग व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, परंतु या ठिकाणी तरुण वर्ग सुद्धा यामध्ये सहभागी होतात, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी जे तरुण मंडळ आहेत ना त्यांच्यासाठी टाळी वाजवा, कारण कोणत्या गावामध्ये असं भेटतच नाही पाहायला. म्हणून आज या ठिकाणी सर्व या देसवंडी गावातील सर्व परिसरातील आलेले भाविक जन, या गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी, तसेच आज या ठिकाणी कीर्तनासाठी गायनाची ज्यांची उत्कृष्ट अशी अगदी तयारीची साथ आहे असे असणारे आमचे महाराज विकास महाराज. जाऊ द्या, शॉर्टकट मध्ये सांगते. आज या ठिकाणी असलेले सर्व गायक असतील, तसेच आमचे मृदुंगाचार्य असतील, तसेच छोटे छोटे विद्येतील काही विद्यार्थी आलेले आहेत, सर्व टाळ घेऊन उभा राहिलेले आहेत, त्यांचे पावलं तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आमचे हार्मोनियम, सर्व या गावातील भाविक जन, आता नाव तरी कुणा कुणाचं घेऊ, नाव घेत राहिले ना आपलं कीर्तन याच्यामध्ये संपन बाबा. म्हणून ऐका, ज्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे ते आता पाहायला लागलेत गळ्यात, ज्यांच्या गळ्यामध्ये नाही ते पण ऐका, चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, ज्यांच्या डोक्यावर टोपी ते, ज्यांच्या नाही ते पण, पदरावाल्या मावशी त्या पण, ज्यांच्या नाही, आता नाही तरी कीर्तन संपेपर्यंत तरी घ्या घ्या आता कीर्तन संपेपर्यंत. ज्यांच्या डोक्यावर पदर आहे त्या मावशी, ज्यांच्या नाही ते, जे कीर्तनाला आले ते, जे घरी जाऊन झोपले ते, हे पहा, ज्यांचं नाव राहिलं असेल ते देव नाही, ज्यांचं घेतलं असेल ते देव, आणि ज्यांचं राहिलं असेल ते महादेव. म्हणून आज या ठिकाणी तुम्ही सर्वजण एवढं पावसाचं वातावरण असताना सुद्धा कीर्तनाला उपस्थित राहिले, सर्वांचा धन्यवाद व्यक्त करते. म्हणून सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. मस्तक हे
पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक वारकरी संतांचा, वारकरी
वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
मस्तक हे पायावरी, वारकरी संतांचा, या वारकरी संतांचा, या वारकरी.
मस्तक हे पायावरी, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. अशा असणाऱ्या पवित्र अशा वातावरणामध्ये आपण भगवंताचं चिंतन पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर मला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आता काही गेल्या दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये काही आंदोलनं झाली, बरोबर ना, झाली. परंतु अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी या आंदोलनाला रोखण्यासाठी खूप प्रयत्न केले बाबा, खूप केले, परंतु पोलिसांकडून हे काम झालं नाही. त्याच वेळी शिवसेना हे पक्ष त्या ठिकाणी गेलं महाराज, आणि हे जे आंदोलन आहे ते आंदोलन थांबवण्याचं काम या शिवसेने पक्षाने केलं. म्हणून आज या ठिकाणी सुद्धा ते सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. ही विशेष महत्वाची गोष्ट आहे. कारण मी वेगवेगळे पक्ष ऐकलेले आहेत. आता जे वयस्कर माणसं आहेत, आजोबा असतील, पंजोबा असतील, त्यांच्या तोंडातून ऐकलेलं आहे मी. बरेच काही वयस्कर असं म्हणतात, विठ्ठल विठ्ठल. असे काही जे पक्ष आहेत ते इतर पक्षांमध्ये पाहायला मिळतात, परंतु जे शिवसेना पक्ष आहे ना महाराज, ते अशा या वारकरी संप्रदायामध्ये आज सहभागी होत आहे. बरोबर ना? आता मला सांगा, वेगवेगळे पक्ष आहेत, परंतु तुम्ही म्हणता दीदी तुम्ही या शिवसेने पक्षाचंच का नाव घेतात? त्याचं कारण असं आहे की या शिवसेना पक्षानं आमच्या वारकरी संप्रदायाचा झेंडा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरवला आहे आणि या वारकरी संप्रदायाला डोक्यावर घेतलेला आहे. म्हणून मी आज या शिवसेना पक्षाचं नाव घेत आहे. आज असणारे या पक्षामधले जे काही सदस्य असतील त्यांना सुद्धा माझा कुटी कुटी प्रणाम. म्हणून आता आपण भगवंताचं चिंतन पाहू. हा उत्सव कशा निमित्त आहे? गणपती निमित्त, बरोबर का? आता मला सांगा, तुम्हाला प्रश्न पडला असेल कधी कधी, गणपती बाप्पाचे कान मोठे का असतील, डोळे छोटे का असतील आणि पोटच का बरं मोठं असेल, बरोबर का? पडला असेल ना? तर याचं पण कारण आहे. गणपती बाप्पाचे डोळे छोटे का आहेत? तर या पृथ्वी तलावर जो मनुष्य जन्माला आलेला आहे त्याच्यातून किती जरी मोठं पाप किंवा किती जरी छोटं पाप पुण्य झालं ना, तर ते गणपती बाप्पाच्या नजरेतून जावा नाही, यासाठी गणपती बाप्पाचे डोळे छोटे आहेत. सूक्ष्म नजर आहे गणपती बाप्पांची. मग आपण किती चतुरपणा केला तर गणपती बाप्पाला कळतोच, कळतो की कळतोच. यासाठी गणपती बाप्पाचे डोळे छोटे आहेत. आणि गणपती बाप्पाचे कान मोठे का आहेत याचं पण एक कारण आहे. कारण आपण जर पाहिलं तर आपण भांडणं झाल्यानंतर आपण आईकडं आपल्या बहिणीची किंवा भावाची तक्रार करतो, बरोबर की नाही? आई काय करते त्यावेळेस? मारते किंवा बोलते. परंतु गणपती बाप्पा मारत नाही तर बोलत नाही, अगोदर ऐकून घेतात. यासाठी गणपती बाप्पाचे कान मोठे आहेत. ते ऐकतात, अगोदर इकडून ऐकतात, परंतु मधी ज्यानं तक्रार केली किंवा ज्यानं धिंगाणा घातलाय त्यानं ऐकलं नाही ना, त्याचा धिंगाणा आधी पाहून घेतात, एकदा त्याला सपाटा दाखवतात, मग इकडच्या कानानं सोडून देतात. यासाठी गणपती बाप्पाचे कान मोठे आहेत. आणि पोट का मोठं आहे? तर कोणत्याही माणसानं किती जरी पाप किंवा पुण्य केलं ना, तर ते पोटात घालण्याची सवय गणपती बाप्पाचं, यासाठी त्यांचं पोट मोठं आहे. म्हणून असे असणारे गणपती बाप्पा, मग त्यांची निर्मिती कशी झाली यावर तुम्हाला एक उदाहरण सांगून जाईल मी तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
याचं कारण असं आहे, ज्यावेळेस पार्वती माता कैलासामध्ये स्नान करायच्या त्यावेळेस भगवान श्री शंकर भगवंताचं नामस्मरण करत, नामचिंतन करत त्या कैलास पर्वतामध्ये जायचे. परंतु त्यावेळेस एक दिवस पार्वती माता म्हटल्या, स्वामी तुम्ही असं डायरेक्ट आतमध्ये येत जाऊ नका, मला लाज वाटते. त्यावेळेस शंकरजी म्हणतात, अगं पार्वती माझ्या लक्षातच राहत नाही, तू कधी स्नानाला जाते कधी नाही, लक्षातच राहत नाही. भगवंताचं नामस्मरण करण्यामध्ये मी माझ्या नादामध्ये असतो म्हणून माझ्या लक्षातच राहत नाही. मग पार्वती मातानं असं एक वेळेस ऐकलं, दोन वेळेस ऐकलं, काय करावं काही कळेना. मग पार्वती मातेनं काय केलं, त्यांच्या मळापासून एक मानव तयार केला. आता असंच एक दिवस कीर्तनामध्ये सांगितलं बाबा, पार्वती मातानं त्यांच्या मळापासून गणपती बाप्पा तयार केले. एक मुलगा माझ्याजवळ आला असा मुलासारखा, म्हटला दीदी पार्वती मातेने त्यांच्या मळापासून मुलगा तयार केला ही गोष्ट मान्य आहे, परंतु पार्वती मातेनं आंघोळ किती दिवस केली नाही. काय म्हटलं, पार्वती मातेनं आंघोळ किती दिवस केली नाही. मी म्हटलं दादा आंघोळ किती दिवस केली किती दिवस नाही यात हे मला माहित नाही, परंतु तो मळ कशाचा आहे हे मी तुला मात्र नक्कीच सांगेन. मग सांगितलं बाळा, ज्यावेळेस पार्वती माता दररोज आंघोळ करताना रात्री झोपण्याच्या वेळी अंगाला उटणं लावायच्या, जो हळदी चंदनाचा लेप असतो ना त्याला उटणं असं म्हणतात, ते उटणं लावायच्या आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस अंघोळीला जायच्या ना त्यावेळेस अंघोळीला जाण्या अगोदर ते उटणं बाजूला काढायच्या, ते गोळा उटणाचा बाजूला ठेवायचा. असं बरेच दिवस गेले, त्या उटण्याचा असा एवढा मोठा गोळा तयार झाला बाबा. मग पार्वती मातेनं काय केलं, जो गोळा होता त्या गोळ्याला मानवाचा आकार दिला, आकार दिला, मूळ गणपतीचं आवाहन केलं आणि त्यामध्ये प्राण ओतले. काय पाहता, गणपती बाप्पा उठून बसले. पहिला विचारलं, आई माझं काम काय? काय विचारलं आधी? आधी काम विचारलं, नाव नाही विचारलं. आधी विचारलं माझं काम काय. पार्वती मातेने सांगितलं, ज्यावेळेस मी अंघोळीला जाईल त्यावेळेस तू या कैलासामध्ये कुणालाच येऊ द्यायचं नाही, आतमध्ये कुणालाच येऊ द्यायचं नाही असं सांगितलं. मग सांगितलं, मग विचारलं, मग गणपती बाप्पाने विचारलं माझं नाव काय. आधी काम विचारलं, नंतर नाव विचारलं. मग पार्वती माता म्हटल्या, माझ्या विनयाचं रक्षण करशील म्हणून तुझं नाव विनायक. ऐका, गणपती बाप्पाचं पहिलं नाव काय आहे? विनायक. विनयाचं रक्षण करशील याच्यासाठी गणपती बाप्पाचं पहिलं नाव आहे विनायक.
आता प्रसंग तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. पार्वती माता तिथून पुढे आंघोळीला जात्यात. गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवान श्री शंकर भगवंताचं नामस्मरण करत त्या कैलासाच्या ठिकाणी येतात. बाहेर आल्याच्या नंतर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु गणपती बाप्पा आतमध्ये जाऊन देतच नाही. घनघोर त्यांच्या दोघांमध्ये युद्ध होतं. युद्धामध्ये गणपती बाप्पाचं मस्तक बाजूला जातं महाराज. मस्तक उडलं जातं, मस्तक जमिनीवरती पडतं. आई ग असा म्हणून आवाज जातो. पार्वती माता कैलासाच्या बाहेर येतात आणि पाहताच की काय की माझ्या लेकराचं मस्तक जमिनीवरती पडले. पार्वती माता मोठ्यानं टाहू फोडायला लागल्या, आरडा ओरडा करू लागल्या आणि म्हटलं, स्वामी तुम्ही हे बरं नाही केलं, तुम्ही असं करायला नव्हतं लागत. त्यावेळेस शंकरजी म्हटले, अगं पार्वती ऐकतच नव्हतं, नाईविलाज झाला माझा. मग सांगितलं, मला काही सांगू नका. शेवटी स्त्री हट्ट असेल महाराज, मला सांगू नका काहीच, माझं बाळ मला पुन्हा जिवंत करून द्या. मग भगवान श्री शंकरांनी नंदीजींना सांगितलं, नंदी बाबा तुम्ही उत्तर दिशेला जा आणि उत्तर दिशेला गेल्यानंतर सगळ्यात अगोदर जो पशु किंवा प्राणी दिसेल त्याचं मस्तक घेऊन या. नंदी महाराज निघाले उत्तरेला. गेल्याच्या नंतर कुठेच काही पशु दिसेना, पक्षी दिसेना. पुढं बऱ्याच पुढं अंतरावर गेल्यानंतर त्यांना हत्तीचं पिल्लू दिसलं. मग हत्तीचं मस्तक घेतलं. इकडं आल्यानंतर ते मस्तक गणपती बाप्पा लावलं. काय पाहता गणपती बाप्पा उठून बसले. आईला पुन्हा आनंद झाला, परंतु आई एका गोष्टीनं मात्र रडायला लागली पार्वती माता. त्यावेळेस भगवान श्री शंकर म्हणतात, अगं पार्वती आता काय झालं तुला, आता का रडतेस? मग सांगितलं, स्वामी अहो मानवाचं शरीर काय धड मानवाचं मस्तक पशुचं, असा कुठं मानव असतो का? कोण म्हणेल माझ्या बाळाला मानव, त्याला या जगामध्ये मान सुद्धा मिळेल का? मग सगळ्या देवांचे आशीर्वाद घेऊन भगवान श्री गणेशाला असं वरदान दिलं की या मृत्यू लोकामध्ये जे प्रपंचामध्ये जे राहणारे लोक आहेत, मग ते लोकांनी कोणतीही पूजा करायची असेल अगोदर गणपतीचं आवाहन केलं जाईल.
तो गणाचा गणपती आधी मान घे हाते, तो गणाचा गणपती आधी मान घे हाते,
तो गणाचा गणपती आधी मान घेई हाती, तो गणाचा गणपती आधी मान घेई हाती.
मन इंद्रियांचा राजा त्याची सर्व भावे पूजा,
मन इंद्रियाचा राजा त्याची
मन इंद्रियांचा राजा त्याची सर्व भावे पूजा,
मन इंद्रियाचा राजा त्याची भावे पूजा.
तो गणाचा गणपती आधी मान घे हाते, तो गणाचा गणपती आदिमान घे हाते.
जय हो जय हो. तो गणाचा गणपती आदिमान घे हाती, तो गणाचा गणपती आदिमान घे हाती.
त्यांना या पृथ्वी लोकावर त्यांना कोणतीही पूजा असेल, सत्यनारायण असेल, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा असतील, त्या प्रत्येक पूजामध्ये पहिला मान गणपती बाप्पाचा असतो. आणि असं वरदान दिलंय, त्या पूजेमध्ये जर गणपतीचं आवाहन केलं नाही तर ती पूजा पूर्ण झाली असं होणार नाही. म्हणून पहिला मान पूजेचा कोणाला भेटला तर गणपती बाप्पांना. म्हणून हा चाललेला गणेश उत्सव. आणि गणपती बाप्पा या ठिकाणी आले, परंतु त्यांच्या मागे कोण कोण आल्या? त्यांच्या दोन बहिणी आल्या, बरोबर ना? झोपले नाहीत ना? त्यांच्या बहिणी आल्या. आणि आज काय आहे? गौरी विसर्जन आहे. परवा बसल्या होत्या ना, तुमच्या इकडे बसत्यात का?
नाही.
नाही? बरं जाऊ द्या, <laughs> काही रागवली नाही मी. आमच्या इकडे बसतात कारण त्यांचा पण सुद्धा मान असला पाहिजे ना, महिला मंडळींचा सुद्धा मान असला पाहिजे. म्हणून त्या बहिणी सुद्धा गणपती बाप्पांसोबत या उत्सवामध्ये सामील होण्यासाठी येत असतात. असा असणारा भव्य दिव्य चालू असलेला गणेश महोत्सव. आणि आज या ठिकाणी 6व्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्या वाटेला आले आहे. म्हणून आता आपण भगवंताचं पुढचं चिंतन पाहू. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ सरळ अर्थ सांगते. काय म्हणतात जगद्गुरु तुकोबाराय? तुकोबाराय सांगतात, क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात, क्षणोक्षणाची, क्षणाक्षणाला विचार केला पाहिजे. का विचार केला पाहिजे? तरावया पार भवसिंधू. या भवसिंधूतून कसं तरून जाता येईल याचा क्षणोक्षणी विचार केला पाहिजे. काही माणसं तुकोबारायांकडे जातात आणि म्हणतात, आम्ही विचार करू, परंतु करूत आम्ही का करायचा? तर तुकोबाराय सांगतात, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुकोबाराय म्हणतात, क्षणोक्षणी विचार करा. का विचार करायचं? तर हा देह नाशिवंत आहे, जाणार आहे, त्याला काळोबा खाणार आहे. कारण हा काळ या देहावरती टपून बसलेला आहे. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश.
तुकोबाराय सांगतात, ज्याप्रमाणे एखादी मांजर जशी उंदरावर टपून बसलेली असते ना, अगदी त्याचप्रमाणे हा जबडा काळ देखील आपल्यावर टपून बसलेला आहे. कधी झडप घालील सांगता येत नाही. म्हणून नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. मग काय केलं पाहिजे?